उघडूया. बायबल मधून काही गोष्टी आपण जाणून घेऊया. त्या प्रभूच्या नावाला <clears throat> धन्यवाद देऊया. प्रभूला आपण गौरवूया. हालेलुया. बोलो येशू मसीह की. हालेलुया. ठीक आहे, एक वचन आपण वाचूया. इब्री लोकांस पत्र दोन अध्याय, इब्री करास पत्र दोन अध्याय आणि चौदा वचन, इब्री दोन चौदा या वचनाकडे आपण जाऊया आणि या वचनातून आपण काही गोष्टी अ, शिकणार आहोत. वाचूया पटकन इब्री दोन चौदा.
ज्या अर्थी मुले एकाच रक्तमांसाची होती, त्या अर्थी तोही त्यांच्यासारखा रक्तमांसाचा झाला.
हा. हम्म.
हेतू हा की मरणावर सत्ता गाजविणारा म्हणजे सैतान याला मरणाने शून्यवत करावे.
Right, praise Lord. ठीक आहे, आजच्या दिवसासाठी आपण हे वचन बघणार आहोत. कृपया लक्ष द्या व्यवस्थित. अ, ज्या गोष्टी आपण बघणार आहोत त्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतील. असं लिहिलं गेलेलं आहे, ज्या अर्थी मुले एकाच रक्तमांसाची, त्या अर्थी तोही त्यांच्यासारखा रक्त मांसाचा झाला. हेतू हा की मरणावर सत्ता गाजवणारा सैतान याला मरणाने शून्यवत करावे. याला काय करावे? मरणाने शून्यवत करावे. ओके, व्यवस्थित ऐका काय लिहिलं या ठिकाणामध्ये. मुले एकाच रक्तमांसाची होती म्हणून तोही त्यांच्यासारखा रक्तमांसाचा झाला. तो म्हणजे कोण? Praise Lord. येशू नाही, परमेश्वर. येशू हे नाव त्याला नंतर देण्यात आलं. Praise Lord. रक्त मांसामध्ये कोण आलं? परमेश्वर. ज्या परमेश्वराने ही सृष्टी निर्माण केली, ज्या परमेश्वराने सृष्टीवरील प्रत्येक गोष्ट निर्माण केली, हे विश्व निर्माण केलं, आकाश निर्माण केलं. Praise Lord. आकाशाने सर्व चंद्र, तारे, ग्रह निर्माण केले. परमेश्वराने सर्व काही घडवलं. तो परमेश्वर मनुष्यासाठी रक्त आणि मांसाच्या देहामध्ये आला. त्याला ह्या रक्त आणि मांसाच्या देहात येणं गरजेचं होतं, महत्वाचं होतं. त्याचं कारण होतं की तुम्ही आणि मी. हालेलुया. का रक्त आणि मांसाच्या देहात आला माहिती का? त्याचं कारण हे आहे की पाप हे मनुष्याच्या रक्तात आणि मांसात काम करायचं. हालेलुया. शरीरामध्ये. ज्या दिवशी आदामाने पाप केलं त्या दिवसापासून मनुष्याच्या शरीरात पाप काम करायला लागलं. आदामाने पाप केलं, पहिला पुरुष आदाम, पहिलं शरीर आदामाचं, ज्याच्यामध्ये पापाने प्रवेश केला. पापाने प्रवेश केला तेव्हापासून पाप या जगामध्ये सत्ता गाजवत होतं. पापाची सत्ता. हालेलुया. कशाची सत्ता? मग आदामात पाप आल्यामुळे आदामापासून ते पाप सर्व मानव जातीमध्ये पसरायला लागलं. का बरं? कारण की आदाम हा मनुष्याचा पहिला प्रतिनिधी. जे काही आदामात घडणार ते सगळं मनुष्यामध्ये घडणार. परमेश्वराने जिथं आदाम निर्माण केला त्यावेळेस पुढे जन्माला येणारे सर्व मनुष्य परमेश्वराने आदामात ठेवलेले होते. म्हणजे याचा अर्थ आदामात ज्या गोष्टी घडणार होत्या त्या सर्वच्या सर्व गोष्टी मनुष्यामध्ये घडणार होत्या, घडणार आणि घडल्या.
आदामाने पाप केलं आणि त्या पापाचा परिणाम सर्व मनुष्याला बघावा लागला. आदामा आदामाने पाप केलं, पापाच्या नंतर आदामाला लेकरं झाले. आदामाच्या शरीरातून जे लेकरं निर्माण झाले तर आदामाचं पाप त्या लेकरामध्ये उतरत गेलं. असं प्रत्येकामध्ये पाप येत गेलं, प्रत्येकामध्ये पाप येत गेलं, प्रत्येकावर पाप सत्ता करायला लागलं. हालेलुया. म्हणजे पाप हे रक्त आणि मांसात होतं, म्हणून स्वतः परमेश्वराला रक्त मांसाच्या देहात यावं लागलं, याच्यासाठी की रक्त आणि मांसामधील पाप परमेश्वराला नष्ट करता यावं. हालेलुया. नष्ट करता यावं. परमेश्वराची इच्छा होती की मनुष्याला सुटका प्राप्त व्हावी या पापातून. जे पाप सत्ता करायला लागलं, आदामाच्या द्वारे पाप मनुष्यामध्ये काम करायला लागलं. मग परमेश्वराने अशी योजना बनवली की मनुष्य पापातून सुटावा आणि मनुष्य पापातून सुटावा याच्यासाठी त्याच परमेश्वराने स्वतः ज्यांनी सृष्टी निर्माण केली त्याच परमेश्वराने स्वतः या जगामध्ये जन्म घेतला आणि जन्म घेण्याच्या द्वारे मनुष्याला मुक्त करण्यास सुरुवात केली. पण त्याच्यासाठी ते काम घडतं जो प्रभू येशूवर विश्वास करतो, तो मुक्त केला जातो, तो प्रभू येशूवर विश्वास करतो. हालेलुया. है ना. आजचा जो मेसेज आहे माझा तुमच्यासाठी हाच आहे, प्रभू येशूवर विश्वास करण्याच्या द्वारे तुम्ही मुक्त करण्यात येऊ शकता. Praise the Lord. तो रक्त मांसाच्या देहामध्ये आला. ठीक आहे, तुम्हाला सांगू शक-, सांगू इच्छित आहे, परमेश्वर ना डायरेक्ट डायरेक्ट पण येऊ शकत होता. परमेश्वरामध्ये एवढी ताकद आहे की डायरेक्ट परमेश्वर उतरून येऊ शकत होता. डायरेक्ट परमेश्वर स्वतः शरीर धारण करून, म्हणजे कुठल्या स्त्रीच्या गर्भातून नाही आता डायरेक्ट येऊ शकत होता. पण तुम्हाला माहिती का, जर येशू किंवा तो परमेश्वर डायरेक्ट जर आला असता ना तर कदाचित पाप नष्ट होऊ शकले नसते. त्याचं कारण सांगतो, त्याचं कारण. Praise the Lord. चला, परमेश्वर सर्व शक्य आहे, तो पाप कशाही स्वरूपाने नष्ट करू शकला असता, पण परमेश्वर नियमात चालतो. पहिली गोष्ट, परमेश्वर कशा चालतो? कशा चालतो? नियमात. का बरं मी म्हणतो नियमात चालतो? बघा, मनुष्याचं शरीर जे आहे ना, मनुष्य शरीर, मनुष्याच्या शरीरामध्ये पाप हे कुठून असतं माहिती का? आईच्या गर्भापासून असतं. स्तोत्रसंहिता एकावन्न अध्याय पाच वचन सांगतं, दावीद म्हणतो की मी जन्माचाच पापी आहे, माझ्या आईने गर्भधारण केलं तेव्हाच मी पात-, पातकी आहे. आईने गर्भधारण केलं का बरं दावीद म्हणतो मी तेव्हापासून पातकी आहे? त्याचं कारण हे आहे की आ-, दावीदाला हे कळून चुकलं की आदाम जो आमचा पूर्वज, त्याने जे पाप केलं ते पापाचा परिणाम किंवा ते पाप आमच्या पर्यंत चालत आलं. प्रत्येकामध्ये तेव्हापासून पाप, आदामापासून चालत आलेलं पाप काम करतं. पापाची कृती आपण नंतर करतो, जेव्हा समजदार व्हायला लागतो तेव्हा आपले खूप पापाची कृती घडायला लागतात, पण पाप आपल्यामध्ये पहिल्यापासूनच वस्ती करतं, पहिल्यापासूनच. हालेलुया. काय करतं पाप? वस्ती करतं, बरोबर की नाही? मला एक गोष्ट सांगा, अं, स्वार्थी स्वभाव हे पाप आहे की नाही आहे?
स्वार्थी स्वभाव पाप आहे की नाही आहे? तुम्ही कधी लहान लेकराला स्वार्थी असलेलं पाहिलं का? कस का नाही? तुम्ही त्याच्या हातात बिस्किट द्या आणि ते मागं बरं देईल का तुम्हाला? स्वार्थी, स्वार्थी भावना, भले त्याला कळत नाहीये ते पाप आहे, पण त्याच्यामध्ये स्वार्थी भावना कुठून आहे? कारण जन्मापासूनच पाप, आईच्या गर्भापासून पाप काम करता. हालेलुया. समजतं का तुम्हाला? है ना? लहान लेकराला रागवताना तुम्ही पाहिलं का? लहान लेकरं दोन तीन वर्षाच्या असल्यावर पण, है ना, त्यांना कळत नाही ती गोष्ट, पण ते रागवतात. रागवणं एक, एक पापात मोडणारी पण गोष्ट आहे, ते रागवतात. हे कुठून आलं त्यांच्यामध्ये? आईच्या गर्भापासून, जन्मापासून. म्हणून बघा, जन्मापासून एक पाप जे आपण करत नाही पण आपल्यात आलेलं आहे. आपण करायला तेव्हा लागतो जेव्हा आपल्याला आपल्याला समजायला लागतं, चांगल्या आणि वाईटाची समज आपल्याला लागते, तेव्हा तेव्हा आपल्या कुठे घडायला लागतं. पण त्याच्या पूर्वी ते पाप आपल्यामध्ये ऑलरेडी असतं, जे आदामापासून आलेलं आहे. कोणापासून आलेलं आहे? आदामापासून. प्रत्येकामध्ये आलेलं आहे आणि ते आलेलं आहे शरीराच्या द्वारे. आपलं जे शरीर रक्त मांसाचं आहे, आपल्यामध्ये पाप आहे. आपल्या रक्त मांसात पाप आहे, म्हणून परमेश्वराला रक्त आणि मांसाचे शरीर धारण करावं लागलं. आणि परमेश्वर डायरेक्ट येऊ शकत होता पण नाही आला. परमेश्वर नियमाने आला. नियमाने याचा अर्थ काय? प्रत्येक मनुष्य हा आईच्या गर्भातून जन्म घेतो. प्रत्येक मनुष्य. मग प्रत्येक मनुष्य जर आईच्या गर्भातून जन्म घेतो तर परमेश्वराने देखील तोच मार्ग निवडला की परमेश्वराने देखील एका स्त्रीच्याच गर्भातून जन्म घेतला. बोले येशू मसीह की. त्याचं कारण आहे, रक्त आणि मांस स्त्रीच्या गर्भातच तयार होतं. कुठे तयार होतं? स्त्रीच्या गर्भातच रक्त आणि मांस काय होतं? तयार होतं. प्रत्येक मनुष्य स्त्रीच्या गर्भातून जन्माला आलेला आहे, तसाच परमेश्वर देखील स्त्रीच्या गर्भातूनच जन्माला आला. याच्यासाठी आलेला आहे की त्याने तुम्हाला आणि मला मुक्त करावं, आपण मुक्त कर-, केले जावे. हालेलुया. त्यांनी जन्म घेतला, व त्यांनी ह्या पृथ्वीवर जन्म घेतला. बायबल सांगतं मुले एकाच रक्त मांसाची होते, म्हणून तो देखील त्यांच्यासारखा रक्त मांसाचा झाला. तो परमेश्वर देखील का रक्त मांसाचा झाला माहिती का? तो मनुष्य रूपात का जन्माला आला? त्याचं सगळ्यात पहिलं आणि मुख्य कारण होतं मरण्यासाठी. कशासाठी? बोला, मरण्यासाठी. कशासाठी जन्माला आला तो? Praise the Lord. म्हणजे त्याचा जन्म घेण्याचा हेतूच होता मरणे. बायबल सांगतं की मरणाने सैतानाला शून्यवत करावं याच्यासाठी त्याने जन्म घेतला का तर मरावं. हालेलुया. येशूने मरण्यासाठी जन्म घेतला. का मरण्यासाठी? कारण तुमच्यावर मरण सत्ता करतंय. मनुष्य पापामुळे मरण सत्ता करतं. बायबल सांगतं पापाचं वेतन मरण आहे. पापाचं वेतन मरण आहे म्हणजे पाप मनुष्य सत्ता करतं, म्हणून मृत्यू पण मनुष्य सत्ता करतं. मग परमेश्वराने हा निर्णय घेतला की मनुष्याला जर मृत्यूपासून सोडायचा असेल तर तर मला मनुष्याच्या शरीरामध्ये येऊन मला मरावं लागेल आणि मला मरण्याच्या द्वारे मनुष्यातील मृत्यू मला नष्ट करावं लागेल.
बोलो येशू मसीह की. Praise the Lord. लक्षात येत आहे का? मनुष्यातील मृत्यू नष्ट करण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे का, येशू वधस्तंभावर मरण पावला, जन्म घेतला. उद्या आपल्याला माहिती आहे आपण जन्माचा दिवस साजरा करणार आहोत थोड्याच वेळामध्ये. Praise the Lord. येशूने जन्म घेतला, परमेश्वराने जन्म घेतला हे आपल्याला माहिती आहे, पण त्याचा जन्म घेण्याचा मुख्य उद्देश होता मरणे, मुख्य उद्देश. आणि त्याने हा उद्देश स्वतः प्रगट केलेला आहे, स्वतः देखील म्हटलेला आहे की मी या जगामध्ये का आलो. मत्तय सोळा ते एकवीस वचन जर वाचलं ना, त्याच्यामध्ये त्याने स्वतः मरण्याचा उद्देश प्रगट केला की तो म्हणतो की मी मरण घेण्यासाठी किंवा मरण्यासाठी या जगामध्ये आलेलो आहे. जर मी मेलो नाही तर तुम्हाला मरण्याची वेळ येऊ शकते. जर मी मेलो नाही तर पाप तुम्हाला मारून टाकेल, पण जर मी मरण पावलो तर मी मरण पावल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी परत जिवंत होईल आणि तिसऱ्या दिवशी जिवंत जर झालो तर मृत्यूची सत्ता तोडली जाईल. मग मृत्यूची सत्ता तुटावी म्हणून त्याने मरण सहन केलं, मृत्यूची सत्ता तुटावी म्हणून त्याने परत मरणातून जिवंत होणं ही गोष्ट घडविली, पुनरु-, पुनरुत्थित तो झाला याच्यासाठी की मरणाची सत्ता नष्ट करण्यात यावी. त्याचा जन्म घेण्याचा उद्देश मी या ठिकाणी तुम्हाला प्रकट करत आहे. जन्म घेण्याचा उद्देश होता मरणे. काय उद्देश होता? मरणे. वाचा ते मत्तय सोळा अध्याय एकवीस वचन.
तेव्हापासून येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना सांगू लागला की मी यरुशलेमेस जाऊन
हा हा मी यरुशलेमेत जाऊन वडील, मुख्य याजक व शास्त्री
वडील, मुख्य याजक व शास्त्री यांच्याकडून पुष्कळ दुःखे सोसावी,
यांच्याकडून पुष्कळ दुःखे सोसावी, जीवे मारले जावे व तिसऱ्या दिवशी पुन्हा उठविले जावे याचे अगत्य आहे.
जीवे मारले जावे व तिसऱ्या दिवशी उठविले जावे याचे अगत्य आहे.
येशूने जन्म घेतला मरण्यासाठी, व्यवस्थित लक्षात ठेवा. Praise the Lord. उद्या बरेचसे स्टेटस तुम्हाला पाहायला भेटतील इतर लोकांचे, येशू बाबाचे की, अं, हा तीन खेळामध्ये तीन खेळ ठोकून मरण पावला, हा कसला देव, असे स्टेटस पाहायला भेटतील तुम्हाला. हालेलुया. बघा, तीन खेळे काय, कोणीच येशूला मारू शकत नव्हतं, त्याने स्वतः ते मरण घेतलं. याचं कारण की तुम्ही सुटावे म्हणून. नाही त्याला मारण्याची ताकद कोणाचच नाहीये. तो स्वतः म्हणतो, योहान कृषी दहा अध्याय आणि सतरा अठरा वचन जर वाचलं ना, असं लिहिलं गेलेलं आहे की तो म्हणतो की मला कोणी माझ्यापासून माझा प्राण कोणी घेऊ शकत नाही, तो मी होऊनच देतो, स्वतः देतो, मी माझ्या मर्जीने देतो, मी मी तुमच्यासाठी देतो, तुम्ही सुटावे, तुमचं मरण नष्ट व्हावं, तुम्ही पापातून सुटावे म्हणून मी तुमच्यासाठी देत आहे. जगासाठी त्यांनी दिलेलं आहे. जे लोक स्टेटस ठेवतात तीन खेळात मेला हा, हा कस काय देव, त्या लोकांनी हे नाही पाहिलं का तिसऱ्या दिवशी परत जिवंत पण झाला. तीन खेळापुरते मर्यादित आहात तुम्ही, पण तिसऱ्या दिवशी तिथून पुढे आणखी तीन दिवस पुढे चला. ज्या दिवशी येशू मेला ना तिथून पुढे अजून किती दिवस पुढे चला? तीन दिवस. तिसऱ्या दिवशी तो मृत्यूला हरवून परत जिवंत पण झालेला आहे. हालेलुया. मृत्यूला हरव-, हरवून तो जिवंतही झालेला आहे.
मग हे का नाही बघितलं जात? जगात असा कोणी नाहीये ज्याने मृत्यूला हरवून तो जिवंत होऊ शकतो आणि त्याने मृत्यूला हरवलं आणि जो येशूवर विश्वास करतो तो सुद्धा येशूवर विश्वासाच्या द्वारे मृत्यूतून पार जाऊ शकतो आणि सार्वकालिक जीवनामध्ये प्रवेश करू शकतो, ज्याला म्हणतात स्वर्गाचं राज्य. तो प्रभूवर विश्वास करण्याच्या द्वारे घडलं जातं. म्हणून येशूचा जन्म घेण्याचा उद्देश या या ख्रिसमस निमित्त मी सांगत आहे, येशूचा जन्म घेण्याचा उद्देश आहे मरणे आणि मरणाच्या द्वारे मरणाला नष्ट करणे, सैतानाला शून्यवत करणे. कोणाला शून्यवत करणे? सैतानाला. मरणे हा त्याचा उद्देश होता. येशूचा जन्म घेण्याचा दुसरा उद्देश त्याच्या लोकांना पापापासून सोडविणे, मुक्त करणे. बायबलमध्ये स्पष्ट लिहिले, मत्तय शुभवार्ता पहिला अध्याय आणि एकवीस वचनामध्ये लिहिलं आहे की एका देवदूताने संदेश दिला योसेफकडे आला, मरियाचा पती योसेफ, आणि योसेफला संदेश दिला. काय संदेश दिला माहिती का? असा संदेश दिला, तिला पुत्र होईल, म्हणजे तुझ्या पत्नीला मरियाला पुत्र होईल, त्याचं नाव तू काय ठेव? येशू असं ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून, तोच आपल्या प्रजेला. येशूचा जन्म घेण्याचा दुसरा उद्देश आहे की त्याच्या प्रजेचं तारण होणं. जो त्याच्यावर विश्वास करेल तो कुठल्याही देशाचा असू द्या, कुठल्याही भागातला असू द्या, जगातील कोणत्याही देशातून तो तो व्यक्ती असू द्या, तो जर येशूवर त्या ठिकाणी बसून विश्वास ठेवेल तर त्या ठिकाणामध्ये त्याला त्याची पापाची क्षमा प्राप्त होईल आणि त्याला सार्वकालिक जीवनासाठी वेगळं केलं जाईल. हालेलुया, बोले येशू मसीह की. ते बघा, आजच्या दिवसामध्ये तुमच्यासाठी मी हा मेसेज घेऊन येत आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म घेण्याचा उद्देश एक मरणे आहे, दुसरी गोष्ट त्याच्या लोकांना वाचवणं आहे. आपण त्याचे लोक आहोत, आपण विश्वास करतो, म्हणून येशूच्या या जन्म घेण्याच्या द्वारे आपणही वाचले जाणार आहोत आणि वाचले गेलेलो आहोत, म्हणून आपण त्याच्यावर विश्वास करतो. तर विश्वास करण्याचा दुसरं काही रिझन नाही. बोलो येशू मसीह की. हालेलुया. त्याच्यावरील विश्वासाच्या द्वारे आपलं तारण होतं, त्याच्यावरील विश्वासाद्वारे आपण वाचलं जातो, त्याच्यावरील विश्वासाद्वारे आपल्यासाठी स्वर्गाचं राज्य दिलं जातं. योहान कृष्ण तीन अध्याय सोळा वचन आपल्या सर्वांना माहिती आहे, है ना? स्पष्ट लिहिलं, देवाने जगावर प्रीती केली. जगावर प्रीती केली म्हणून तर त्या, त्यांनी जन्म घेतला या जगामध्ये. हालेलुया. या छोट्याशा जगामध्ये त्यांनी जन्म घेतला का? त्याचं प्रेम आहे जगावर, त्याचं प्रेम आहे तुमच्यावर. जे कोणी मला ऐकत आहे त्या प्रत्येक व्यक्तीला सांगू इच्छित आहे की त्या परमेश्वराचं प्रेम तुमच्यावर आहे, म्हणून तर त्याने स्वतः या पृथ्वीवर जन्म घेतला याच्यासाठी की पापाची सत्ता तोडून टाकावी. हालेलुया. तो जात किंवा धर्म बनवायला आला नाही कोणतीच. त्याचा उद्देश होता मनुष्यावर पाप सत्ता करताना तर पापाची सत्ता तोडून टाकायची आणि मनुष्याला पापाच्या सत्तेपासून, मृत्यूपासून सोडवायचं. कारण बायबल स्पष्टपणे सांगतं, देवाची इच्छा होती कोणाचाच नाश होऊ नये, नाश होऊ नये कोणाचा, म्हणून त्याने जन्म घेतला. त्याने स्वतः स्वर्ग सोडला आणि त्याने जन्म घेतला. हे आपल्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे.
हालेलुया. लक्षात येत सर्वांच्या? त्याचा उद्देश आहे जन्म घेण्याचे, उगाचच नाही झालेला. त्याचा उद्देश आहे जन्म घेण्याच्या मागे मरणे. त्याचा उद्देश आहे मरून पुन्हा जिवंत होणे आणि तुम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त करून देणे. बरोबर की नाही? त्याचा त्याचा उद्देश होता सैतानाला हरविणे. काय उद्देश होता त्याचा? सैतानाला शून्यवत करायचं. मरणाने सैतानाला शून्यवत करायचं. तुम्हाला माहिती का, मरण मरणावर सैतान मरणावर सत्ता गाजवतो असं बायबल सांगतं. सैतान कशावर सत्ता गाजवतो? पण त्या मग प्रभू येशू ख्रिस्तने मरण सहन करून परत तो जिवंत झाला आणि जिवंत होण्याच्या द्वारे मरणाची सत्ता नष्ट केली. म्हणजे सैतानाला त्या ठिकाणामध्ये त्याने हरविलं मरणातून जिवंत होण्याच्या द्वारे. हे सगळे उद्देश होते त्याचे या जगामध्ये येण्याचे. हे अनेकांना माहिती नाही, अनेकांना कळत नाही. अनेक लोक आहे ना बायबल वाचत नाही, अर्धे हळकुंडात पिवळे असतात आणि त्याच्यानंतर ते वेगवेगळे ते वेगवेगळे काय करतात माहिती का, असे ब्लेम करत राहतात ना, की हे असं आहे तसं आहे. Praise the Lord. बघा, बायबल वाचन करणारा आणि अभ्यास करणारा कळून जाईल की येशूचा उद्देश काय होता या जगात येण्याचा. आणि ज्याला कळेल, जो विश्वास करेल तो वाचला जाईल, तो सोडविला जाईल. बोलो येशू मसीह की. Praise the Lord. आणि बायबल आपल्याला स्पष्टपणे सांगतं की तो तुम्हाला आणि मला सोडविण्यासाठी आणि वाचवण्यासाठी आलेला आहे. म्हणून हा उद्देश लक्षात ठेवा. डोळे बंद करूया आपण, यावेळी प्रार्थना करणार आहोत. Thank you Jesus Christ. Hallelujah. प्रभू तुझ्या नावाला धन्यवाद. चला आपण प्रार्थना करूया, प्रार्थना करूया, प्रार्थना करूया सर्वजण. प्रभूच्या नावाला धन्यवाद देऊ, प्रार्थना करूया आपण. प्रभूला गौरवूया, प्रभूच्या नावाला उंचावूया. तो अद्भुत अद्भुत असा परमेश्वर, आपली भेट घेणारा परमेश्वर, आपल्यामध्ये वस्ती करणारा परमेश्वर, आपल्यामध्ये उतरून येणारा परमेश्वर, आपल्याला दया करणारा परमेश्वर, आपल्याला सामर्थ्याने भरणारा परमेश्वर, त्याच्या सामर्थ्याने चालवणारा परमेश्वर, तो आपली आपलं सर्व सर्व प्रकारच्या वाईटातून सुटका करणारा परमेश्वर, पापातून सुटका करणारा परमेश्वर, भयातून सुटका करणारा परमेश्वर. ओ हालेलुया. तो आपल्या बरोबर राहणारा परमेश्वर आहे. त्याने आपल्या बरोबर वस्ती केलेली आहे. तो इम्मानुएल आहे. तो आम्हामध्ये राहणारा, आम्हा बरोबर चालणारा, आमच्या बरोबर राहणारा परमेश्वर आहे. धन्यवाद तुला प्रभू, धन्यवाद तुझ्या महान उपस्थितीबद्दल प्रभू, धन्यवाद तुझ्या प्रिय लोकांबद्दल माझ्या देवा. आजच्या दिवशी, आजच्या दिवशी प्रभू तुझी उपस्थिती दिलेली आहे. आजच्या दिवशी तू आम्हाला आशीर्वाद करत आहे. आजच्या दिवशी प्रभू तुझं कार्य तू प्रकट करत आहे. आजच्या दिवशी प्रभू तुझं तुझं गौरव आमच्यामध्ये होत आहे माझ्या देवा. तुला विशेष धन्यवाद करत आहे. तुझ्या लोकांबद्दल धन्यवाद करत आहे. तुझ्या लोकांबद्दल धन्यवाद करत आहे. तुझ्या सामर्थ्याने त्यांना चालव माझ्या परमेश्वर पिता. धन्यवाद तुझ्या अद्भुत क्रियाबद्दल, धन्यवाद तुझ्या अद्भुत कामांबद्दल माझ्या परमेश्वर पिता. प्रभू ही मंडळी तुझ्या हाती मी समर्पित करतो, आशीर्वादित कर आणि तू गौरवला जा प्रभू. इथून पुढचा वेळ काळ समय तुझ्या हाती देत आहे प्रभू राजा. येशूच्या नावाने प्रार्थना करतो. आमेन, आमेन, आमेन. Praise the Lord. Hallelujah. चलो, यावेळी आजचं भक्ती आपण घेतलेली आहे. अं, शेवटच्या प्रार्थनेत आपण जाणार आहोत. उद्या पुन्हा एकदा आपण एकत्र येणार आहोत, परंतु बारा वाजता केक कटिंग होईल. तो.